कुठेतरी भावना व्यक्त करताना डोळ्यातनं पण अश्रू येतात, काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे आज हे अश्रू आनंदाचे अश्रू आहेत.
तो देवच आहे, म्हणजे देव सीमेत लागलेला तो देव म्हणजे बकासूर म्हणजे देवच आहे.
काय
आणि त्यांचे पण म्हणजे सलग सात आठ आठ त्यांच्या पण गाडीनं एक नंबर केला चिक्की.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत चोराडे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं विना प्रवेश फीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये रुद्रा आणि मेहरबान हे एक नंबर क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक ॲडव्होकेट वैभव शेट आहेत. वैभव शेट नमस्ते, काय सांगाल, आज खूप अशी कमाल केली, जवळपास नऊशे पन्नास गाड्यांमध्ये तुमच्या बैलजोडीने एक नंबर केला, काय सांगाल याच्याविषयी?
नमस्कार. आनंद आहे आज एक नंबर केला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राची जी अपराजित जोडी होती त्या जोडीवरती त्या जोडीवरती सेमीवर सेमीमध्ये विजय मिळवला, ह्याचा सगळ्यात जास्त आनंद होता. म्हणजे शेवटी बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा पण बैलगाडी क्षेत्रातला मोठा म्हणजे नामांकित बैल आहे. ह्या बैलांवरती विजय मिळवला ह्या गोष्टीचा जास्त आनंद झाला थोडा.
त्यांच्या सीमेमध्ये पळाल्यानंतर कुठेतरी चर्चे चर्चेला आणखीन वाव मिळाला का?
हो बरोबर, चर्चेला वाव मिळाला.
वाव मिळाला आणखीन. तर काय सांगाल, रुद्रा कुठला आहे, कुठली खरेदी रुद्रा?
संभाजीनगरवरून घेतलेला आहे.
बरं, किती दिवसापूर्वी?
सांडू मिस्त्री तळेगाव त्यांच्याकडनं आता सहा महिने होत आले, सहा सात महिने झाले असतील बैलाला.
सहा महिने झाले. कितीची खरेदी काय?
सव्वीस लाख अकरा हजाराची शंभर टक्के.
ओरिजिनल?
म्हणजे आता सँडी भाऊनला मी दाखवलं पैसे कसे कसे मारलेत आणि तुम्हाला पण दाखवतो.
बरं बरं, दाखवा.
एक मिनटं थांबा, म्हणजे असं व्हायला नको की कुणी म्हणायला नको. हे बघा एक मिनटं, हो बघा, हे अन्सर सांडू खान पठाण यांना पंधरा लाख रुपयाचा आर टी जी एस आहे हे.
असं करा फक्त स्क्रीनला. हां ते हां त्यानंतर ना हां
त्याच्यानंतर एक मिनटं थांबा, एक मिनट. एक लाख पाच हजार रुपये त्यांना पहिल्यांदा फोन फोनपेवरनं मारलेले आहेत.
एक लाख पहिल्यांदा ॲडव्हान्स फोनपे. बरं बरं, मग सगळे ऑनलाईनच पैसे दिले?
आणि नाही थांबा की एक मिनटं. आणि ही जे बघा कॅशमध्ये जे बाकीचे पैसे आहेत छकडा वगैरे घेऊन, बघा ही जी कॅश आहे असं.
दाखव. कॅश. बरं, कधीची खरेदी, कुठल्या मुहूर्तावरती आणलं?
चौदा जूनला बहुतेक बैल घेतला,
चौदा जून, कोरेगावचं मैदान झाल्यानंतर.
हां म्हणजे सहा सहा महिने
एवढी एवढी मोठी खरेदीचं धाडस केलं, एवढी मोठी रक्कम मोजली, एवढ्या मोठ्या किमतीचा बैल घेतला, काय पाहिलं ह्याच्यामध्ये?
बैलांनी आपल्या इथं आल्यावरती सहा सात मैदान एक नंबर केला होता. सगळ्या चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या, व्ही I P Rana आणि ही गाडी त्यांची पळायची घरचीच गाडी.
बरं, घरचे. हां
त्यावेळी हा बैल कडेने पळायचा आणि वारुगडच्या मैदानात आम्ही आमचा बैल पाठवलेला पळायला आणि आम्हाला माहीत नाही ही गाडी कडेने होती आणि आमची गाडी ह्या गाडीने निम्म्यातच ठेवली, कॅमेऱ्यात सुद्धा आमची गाडी आली नाही.
बरं बरं बरं,
एवढ्या अंतराने ह्या गाडीने गट काढलेला.
मग त्या गाडीत त्यामुळे फिदाच झाला ह्याच्यावर.
हां, त्याच्यानंतर आपलं ह्याचं मैदान होतं, जिंतीचं मैदान होतं, तिथं पण हां तिथं पण सर्जा होता आपला, साई होता तोडकरांचा.
जिंतीचं आपलं यात्रेचं मैदान. हं. हं.
सगळ्या एक एक नंबरच्या गाड्या, चिमण्याची गाडी, चिमण्याच्या गाडीने काहीतरी एक पहिला नंबर केला होता तिथं आणि ह्या गाडीने तिसरा नंबर केला होता.
हं. हं, हं. सगळ्या गाड्यांना मैत्रीपूर्ण चांगली लढत दिली.
चांगली हो.
बरं, आता ह्याच्याविषयी काय, मेहरबानविषयी काय सांगाल, तो पायरा कसं काय जुळून आला?
जे कानाचे माझे संबंध बऱ्याच दिवसाचे आहेत. शिरीष भोईर यांचा तेजा पळायचा तेव्हापासून कानाचा महबूब पळतो, तेव्हापासून जे कानाचे म्हणजे बाई एक इकडं एक इकडे, त्याच्यानंतर तेव्हापासून ते कानाचे आमचे जवळचे संबंध आहेत, घरातले संबंध.
हं.
त्यानंतर आशिष आहे, आपला आदईचा आशिष आहे, ह्या सगळ्यांच्या ह्याच्यामुळं कानाचे आपले गणपा भाव, गोट्या भाव, तडसरचा, हो शंभर टक्के भैया आणि मोरा ह्या दोघांची म्हणजे खरंच ह्या दोघांनी जे केलं आहे माझ्यासाठी ते ह्यांच्या मी कधीच विसरू शकत नाही.
खरा किंग मेकर आहे का? खरा किंग मेकर मित्रांनो बाई आहे. बघा मित्रांनो, बाईट चालू होती, मात्र बैलगाडी मालकांनी स्वतः जॉकीला बोलवून घेतलं. ह्यामध्ये फार मोठेपणा आहे, म्हणजे स्वतःचा अभिमान तर आहे आणि ज्याच्यामुळे हे यश संपादन केलं त्या जॉकीला कुठेतरी अ, पुढं आणलं पाहिजे. ते काम करतात. वैभव दादा, वैभव दादा क- काय सांगाल, आगामी अ, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी मैदानं येत आहेत ज्यांना हिंद केसरीचा मान आहे, ते म्हणजे वडकीकरांचं दत्त जयंतीचं हिंद केसरी मैदान आणि दुसरं म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान. ही अ, भारतातली सगळ्यात मोठी आता आगामी येणारी मैदान आहेत, तर त्याविषयी काय सांगाल, कशा पद्धतीनं ह्या दोन हिंद केसरी मैदानाचं नियोजन असेल?
आता शेवटी काय कष्ट करत राहायचं, परिश्रम घ्यायचे, बैल आपला पळला पाहिजे. बैल आपला पळला तर मग सगळी म्हणजे सगळ्या गोष्टी पुढच्या साध्य होतील, पैरे चांगले मिळतील बैलाला. पहिलंच पैरे चांगले मिळाल्यानंतर मग शंभर टक्के बैल ॲटोमॅटिक गुलालात राहील. त्याच्यानंतर ही जी सगळी लोकं आहेत की जी अडचणीच्या काळात पण बरोबर होती आणि ती आज पण आहेत, ह्या सगळ्यांचे म्हणजे आपण ह्यांना कधी विसरणार नाही. त्याच्यामुळं हे सगळ्यांचे आशीर्वाद हे सगळे आपल्या पाठीशी राहणार आहेत.
ते
त्याच्यामुळं ह्या क्षेत्रात काहीतरी घडवू आपण.
चांगलं नाव घडू. त्याचबरोबर दादा, मी सकाळी आलो, सकाळी आल्यानंतर तुमची टीम रुद्राला घेऊन आली होती. अं, रिमझिम पाऊस सुरू होता, मात्र त्या मुलांनी पहिल्यांदा गाडी आल्यानंतर मी आल्यानंतर लक्षच होतं, थोडीच बैल होती त्यामुळे माझंही लक्ष होतं. त्यांनी आल्यानंतर पहिल्यांदा निवारा बघितला, तर तिथं पलीकडच्या साईडला एक देऊळ आहे, त्या देवळाच्या पुढं पत्रा उतरवलेला आहे. तर त्यांनी इतकी काळजी घेतली बैलाची की बैलाच्या अंगावरती टिपका बी पडून दिला नाही. एका साईडला पलीकडच्या कोपऱ्यात उतरवलं आणि तिथंच शेडमध्ये निवारा केला पावसाची थोडीशी रिमझिम थांबण्यासाठी. तर काय सांगाल, ही सगळी तुम्हाला जी मदत करतात या कार्यकर्त्यांविषयी काय सांगाल, या मुलांविषयी?
मैदानाला फक्त मी बैलांवर येतो, म्हणजे मागणं येतो कधी पण बैल पहाटे तीन वाजता असेल, चार वाजता असेल, दोन वाजता.
हम्म, हम्म.
आता काटापूरच्या मैदानाला पहाटे दोन वाजता बैल भरून गेली ती पोरं.
हो बरोबर, लांब होतं ते अंतर.
हो, म्हणजे आता ही लहान लहान मुलं आहेत, तुम्ही ती मुलं बघू पण शकत म्हणजे बघितली पण नाही ती मुलं मैदानात कधी नसतात. पप्या फक्त असतो मैदानात, ओम असेल, पप्या, देवा, त्याच्यानंतर नागो, म्हणजे ह्यांचे एवढे कष्ट आहेत ह्या बैलांसाठी की मी फक्त फोनवरनं त्यांच्याशी बोलत असतो. देवा बैल फ्रेश आहे का, बैलांना रतीब खाल्लाय का, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात का. पण ही जी मुलं आहेत म्हणजे एवढे कष्ट करतात ही मुलं की ह्यांचे उपकार मी ह्या बैलगाडी क्षेत्रात त्यांनी जी माझ्यासाठी केलंय. मग पहिल्यांदा माझ्याकडे मथुर होता, त्यानंतर सर्जा होता, आपला तेज आहे, बाजीराव, रुद्राय, ह्या बैलांसाठी ह्या पोरांनी एवढं केलेलं आहे म्हणजे मी ह्यांचे उपकार कधीच विसरू शकत नाही ह्या सगळ्यांचे.
हे कुठेतरी भावना व्यक्त करताना डोळ्यातनं पण अश्रू येतात, काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे आज हे अश्रू आनंदाचे अश्रू आहेत, काहीतरी कष्ट घेतलं त्याचं काहीतरी घडलं, त्याच्यामुळेच आज थोडंसं म्हणजे वाटलं थोडं. ज्यावेळी गाड गाडीने सेमी काढला आणि फायनलला ज्यावेळी फायनल पळून आलो आणि ज्यावेळी तासाकडे निघालो त्यावेळी नकळत डोळ्यात पाणी आलं, पण ते आपलं ते असंच म्हणजे मी आवरून घेतलं सगळं.
आवरून घेतलं, म्हणजे आनंदाचा तो क्षण होता आणि ते आनंद अश्रू होते. अं, हा सगळा विजय कुणाला समर्पित कराल?
हा तर विजय पहिली गोष्ट मोरा ड्रायव्हर आणि भैया ह्या दोघांनी जे माझ्यासाठी केलं आहे ह्या दोघांसाठी आणि ज्या देवाचे आशीर्वाद आहेत त्या देवासाठी हा विजय नक्की समर्पित करेल.
त्याचबरोबर अं, रुद्रा तुम्ही घेतला, रुद्रा घेतल्यानंतर त्याची अं, चर्चाही झाली, मात्र तो नवीन ह्या परिसरात आल्यानंतर कुठं पायऱ्याला अडचणी येत होत्या का?
पायऱ्याला अडचणी येत नव्हत्या, पायऱ्याला थोड्याफार अडचणी यायच्या, पण काय व्हायचं सात आठ मैदान चांगल्या सेमीत आम्ही लागायचो आणि आम्हाला एक नाही तर दोन नंबर तास लागायचा किंवा आठ नाही तर नऊ नंबर तास लागायचा. आम्ही कडनी आणि चांगल्या गाड्यामध्ये लागायच्या, त्यामुळे थोडंसं यश हुलकावणी द्यायचं.
चांगल्या गाड्यामधलं. काय सांगाल आजच्या एक अ, श- जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो. आजचं जे हे चोराडेकरांनी मैदान जे संपन्न केलं, महाराष्ट्रातलं पहिलं असं मैदान आहे की त्या मैदानामध्ये अ, प्रवेश फी घेण्यात आली नाही, तब्बल जवळपास एक हजार गाड्यांची नोंद करण्यात आली, एकशे दहा गट अ, गटाच्या आसपास गट झाले. तर काय सांगाल अशा मैदानांविषयी तुमची एक बैलगाडी मालक म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
म्हणजे ह्या म, जी कमिटी बैलगाडा म्हणजे ही मैदान ज्यांनी भरवलं ह्या कमिटीला खरोखर म्हणजे हॅट्सअप आहेत. ह्या कमिटीने एक रुपया ही प्रवेश फी न ठेवता एवढं मोठं बक्षीस, त्याच्यानंतर दोन छकडे, त्यानंतर ती बकरी वगैरे, कोंबडे, त्याच्यानंतर ढाल, गदा दोन दोन, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे सोपं नाही. एक रुपया ही प्रवेश फी न घेता अ, एवढं सगळं ह्यांनी केलं आणि ते मैदान यशस्वीरित्या म्हणजे अ, पारदर्शक पारदर्शक आणि वेळेत पूर्ण केलं.
वेळेमध्ये पारदर्शक.
म्हणजे खरोखर ही कमिटी कमिटीचे करावे तेवढे कौतुक थोडेच आहेत.
आता आपण भैयाकडे वळूयात. भैया, काय सांगशील आजचा आनंद कसा आहे आणि ही गाडी कशी पळायला जोडी?
गाडी दोन्ही पण बैल चांगली पाहिली ती आणि आनंद म्हणजे मला पण चोराडचा ओपनचा एक नंबर गावत नव्हता, आज पण दोन्ही बैलांनी सिद्ध करून दिलं आणि मला पण एक नंबर गावला.
हं. बर, आज तुझी चर्चा लय झाली पण का रे?
हो,
काय सांगशील सेमीच्या विषयी?
सीमेचा विषय म्हणजे तो देवच आहे, म्हणजे देव सीमेत लागलेला तो देव म्हणजे बकासूर म्हणजे देवच आहे. आणि त्यांची पण म्हणजे सलग सात आठ आठ त्यांच्या पण गाडीनं एक नंबर केला चिक्यान आणि बकासूर. पण आमची पण म्हणजे बैल आज गटाला चांगले पाहिलेले शंभर टक्के. वैभवदादाने मला सेमी निघाल्या विचारलं काय कर रे, म्हणलो काय नाही काय तर शंभर टक्के घडेल आपल्याकडं आज, आणि ते घडवून दाखव.
हं. शंभर टक्के. आणि ते घडवून दाखवले या जोडीने. गाडी कशी पळायला?
गाडी पाहायला म्हणजे रुद्रा खालनं गाडी काढून देतोय, शॉटगन पुढल्या रानाला काय निकाल घेतोय म्हणजे घेतोयच.
नावाप्रमाणे शॉटगन आहे.
हा, नावाप्रमाणे शॉटगन. आणि त्या त्याला तर बैल लागला तर त्याच्यात पण ताकद आहे कोणाची पण गाडी मारायची.
बरोबर आहे. आणि अं, कुठल्या खांदी बांधावं लागते, ओढाई कुठली लागते, कुठल्याला ओढ ओढून धरायला लागते निकालात?
आणि दोन्ही पण बैल आहे ती की आपापल्या म्हणजे सोग्याला व्यवस्थित पळते, दोन्ही पण बैल शानी आहे ती, म्हणजे हो ते दाबा दाबी काय करत नाही, ती सुटली की त्यांच्या डोसक्यात एका जागी सॉल्व पास करायचं.
छान आहे सॉल्पास करायचा. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी रुद्रा आणि शॉटगनची जोडी पळाली. हे बैलगाडी शर्यत क्षेत्रातले आणि हिंद केसरी मैदानातल्या आगामी अतिशय उत्कृष्ट पळणाऱ्या जोड्या असणार आहेत. हेच भविष्यातले हिंद केसरी असणार आहेत. धन्यवाद वैभव दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.